नमस्कार माझ्या मित्रांनो, मी आज एक महत्त्वपूर्ण विषय, मला असं वाटतं की मी तुमच्यासोबत चर्चा केली पाहिजे. या अनुषंगाने मी तुमच्यासोबत या ठिकाणी काही गोष्टी शेअर करत आहे. आज आपल्या देशातल्या सर्वात महत्त्वाचा एक आंदोलन चालू आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. दिल्लीच्या सीमेवर पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश या भागातले शेतकरी हे ठाण मांडून आहेत आणि मोठं आंदोलन करत आहेत. काय आहे आंदोलन, कशासाठी हे शेतकरी दिल्लीच्या सीमेवर त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि केंद्र सरकार आपल्या शेतकरी बांधवांना कशा पद्धतीने त्यांचे ट्रॅक्टर अडवलेले आहेत, त्यांना तिथे प्रवेशसुद्धा दिला जात नाही, त्यांच्या मार्गामध्ये लोखंडी खिळे अंथरलेले आहेत, अश्रुधुराच्या नळकांड्या त्या ठिकाणी फोडल्या जात आहेत. म्हणजे काही युद्ध परिस्थिती आहे या ठिकाणी देशामध्ये. आज आज आपल्या शेतकऱ्यांना त्यांच्या मागण्या मांडण्यासाठी सुद्धा युद्ध करावं लागणार आहे का? ही कोणती परिस्थिती या ठिकाणी केंद्र सरकारनं आणलेली आहे? या गोष्टी याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि या संदर्भात प्रत्येक शेतकरी बांधवांना, या देशातल्या प्रत्येक नागरिकांना जर उद्या या पद्धतीला तोंड द्यावं लागत असेल, हा जो लोकशाहीचा देश ज्या अराजकतेनं, ज्या दडपशाहीपुढे जर लोकांचे आंदोलन दडपत असतील तर माझ्या बांधवांनी समजलं पाहिजे. माझ्या बांधवांना, आपल्या दिल्लीतल्या शेतकरी बांधवांच्या काय प्रमुख मागण्या आहेत मला थोडक्यात आपल्या पुढे मांडायच्या. त्यांची पहिली मागणी या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे की फसलों की MSP यानी न्यूनतम समर्थन मूल्य पर कानूनी गारंटी चाहिए. मिनिमम सपोर्ट प्राइस हे कानूनी त्याचा कायदा तयार करा, याच्यात तुम्ही खाली कोणताही माल घेणार नाही. कशामुळे करणं गरजेचं आहे? आज आपण सोयाबीन बघतोय की सोयाबीनचं आज 4200, 300 अशा पद्धतीनं सोयाबीनचा दर आहे. आज आज लागवड बघा तुम्ही, मला खर्च किती लागतोय, एक एकरमध्ये किती मला उत्पन्नाला खर्च लागतोय, काहीतरी त्याची मिनिमम सपोर्ट प्राईस ठेवा ना, त्याला 5000 ठेवा की याच्या खाली बाबा कोणी घेऊ नये, त्याच्या वरचा काय भाव असेल तर असेल, पण त्याच्या खाली कोणी घेऊ नये म्हणून. त्याच्यामुळे मिनिमम सपोर्ट प्राईस ही राहिली पाहिजे. आणि का राहू नये? आज का सगळा माल काय फक्त उद्योगपतींनी घ्यायचा का आणि बाहेर विकायचा आहे का? त्याच्यामुळे असं चालणार नाही. त्यांना जेव्हा जमतं तेव्हा ते ब्राझीलमधून सोयाबीन घेऊन यायला लागलेले आहेत, देशातला भाव पाडतायत. त्यामुळे मिनिमम सपोर्ट प्राईस ही अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी विषय आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा, स्वामीनाथन आयोग याचा रिपोर्ट लागू झाला पाहिजे, शेतकऱ्यांचे कर्ज माफ झाले पाहिजे. लखीमपूर खिरी येथील जे आरोपी आहेत, ज्यांनी शेतकऱ्यांवर गाड्या चढवल्या, आपल्या गाड्याखाली शेतकरी मारलेत, त्या शेतकऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे.
संविधानची पाचवी सूची लागू कर, आदिवासियों की जमीन की लूट बंद हो. अत्यंत महत्त्व शेतकरी बघा, शेतकऱ्यांनी बांधवांनी या ठिकाणी आदिवासी बांधवांचा सुद्धा विचार केला की त्यांच्या जमिनी या ठिकाणी उद्योगपती कशा घशात घालत आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या जमिनीची लूट थांबली पाहिजे. मिरची हळद असेल त्यांचं एक आयोग गठन झाला पाहिजे. त्याच पद्धतीने मनरेगामध्ये 700 रुपये मजुरी मिळाली पाहिजे. या अनेक विषय घेऊन या ठिकाणी शेतकरी बांधव हे आंदोलन करत आहेत. माझ्या बांधवांनो, हे जे आंदोलन आहे हे मीडियापुढे हे दाखवलं जात नाही आणि त्यामुळे आज या ठिकाणी जे धार्मिक अशा पद्धतीने आज भांडणं होत चाललेले आहेत, ज्या पद्धतीने देशामध्ये आपण दंगे बघत चाललेलो आहोत, हे सगळे जे चालू आहे हे या माध्यमातून चालू आहे. त्याच्यामुळे आपल्या सर्वांना हे लक्षात आलं पाहिजे, हे फक्त हिंदू मुसलमान म्हणून या ठिकाणी भांडणं करतात, जाती द्वेष म्हणून भांडणं या ठिकाणी करतायत. यांच्या 2 कोटी रोजगाराच्या बाबतीमध्ये असणाऱ्या घोषणा या हवेत गेल्या. आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफी करायला यांचं पोट दुखते, पण त्याच पद्धतीने विजय माल्या असेल किंवा नीरव मोदी असेल, हे माणसं मात्र यांना परदेशामध्ये आज चैनीनं झोपलेले आहेत, पण त्यांना पकडण्याचे यांना अजून काही पकडू शकत नाहीत. त्यांची प्रॉपर्टीसुद्धा अजून यांना जप्त करता येत नाही. त्यामुळे आणि शेतकऱ्यांना जर एखादा कर्ज, एखादा हप्ता पण थांबला तर त्याचे क्रेडिट डाऊन केले जाते, त्याला बँकेमध्ये उभं केलं जात नाही. म्हणजे इकडे उद्योगपतींना, मोठ्या मोठ्या उद्योगपतींचं तुम्ही हजारो कोटी कर्ज माफ करू शकता, पण शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये नाही, त्यांच्या बाजारभावालाही नाही. आज अनेक विमानतळ असतील, रेल्वे असेल, अनेक या आपण बघतो की उद्योगपतींच्या ताब्यात देण्यात आलेले आहेत. युवक असेल, अग्निवीरमध्ये लागलेले काही युवक आहेत, त्यांना अजून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलेलं नाही. एक तर पहिलेच अग्निवीर योजना ही 4 वर्षासाठी त्या बिचाऱ्याला लागू, त्याला नोकरी दिल्या जाते आणि त्याच्यानंतरचं आयुष्य काय त्याचं आहे हे त्याच्यावर जबाबदारी दिली जाते. देशाच्या संरक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा पद्धतीनं ही मंडळी तडजोड करत आहे. हे फार गंभीर अशा प्रकारचा धोका आज आपल्या पुढं आहे. मला असं वाटते आपण सर्वांनी या शेतकरी बांधवांच्या सोबत ठामपणे राहिलं पाहिजे, त्यांच्या मागण्यांच्या सोबत राहिलं पाहिजे. आपण त्यांच्या विविध विषय पण आपण या ठिकाणी मांडत गेलं पाहिजे. एवढं मला आपल्याशी चर्चा करायची होती, बोलायचं होतं. असे अनेक मुद्दे असतात जे मला असं वाटते मी आपल्याशी शेअर केले पाहिजे. धन्यवाद.